Good morning guys. काल रात्री संदेश मामा, बेलाई आणि सुशांत, चिकू आणि मामी आले आहे. ते रात्री आले, साडेबारा एक वाजता समथिंग आले आहे. आता झोपून आहे. तो सुशांत तिकडे झोपून आहे तिथं आणि सगळे बाकीचे सगळे हॉलमध्ये झोपून आहे. आणि मी आता नाश्ता करतो खिचडी. मला ऑफिसला जायचं आहे. आज आहे सॅटर्डे. चला नाश्ता करतो मी. हे गाईस, आता ऑफिससाठी निघतो आता आम्ही, रोहिणी ते अजून मी. चला निघतो. नऊ वाजत आहे आता, साडेनऊपर्यंत पोचायचं आहे. आणि आजी, संदेश मामा वगैरे झोपले आहे ते, त्यांना थोडासा आता आराम करायचा आहे. ते ट्रॅव्हलिंग करून आले असतो, त्यामुळे ते उठणार ते माहिती नाही कधी उठणार. उठणार ते दहा अकरा वाजतापर्यंत. आम्ही तर ऑफिसला जातो, आम्ही रात्री भेटू त्यांना. बाय काय बाय. हे काय इथं ऑफिसला पोहोचलो आहे मी. करेक्ट मी साडेनऊ वाजता पोहोचलो. ट्रॅफिक नव्हती, मग साडेनऊच्या अगोदर नाही पोहोचलो. चला काय टी ब्रेकला भेटतो, जातो मी. चाललो आहे दावरेसोबत. दावरे कुठे आहे? दावरे, अरे दावरे साहेब. हा खूप भूक लागली आहे गाईस. बापरे, पाण्यानुसार वाटत नाही का कुठं कुठं जाऊ. बापरे पाणी. चला जेवण करायला, चला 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 काही जेवण करूया आता. पूर्वेश आणि दावरे सोबत आहे. काही जेवण झालंय माझं, आता थम्सअप पित आहे मी. जस्ट बेलाईला फोन केला, बेलाईला लावला फोन. बेलाई बोलली की आता आम्ही जेवण करतो म्हणून, आणि त्यांना थोडंसं काम आहे, तो ते कुठेतरी बाहेर जाणार आहे. म्हटलं बरोबर जा म्हटलं, नाही तर पाऊस चालू रा चालू होणार म्हटलं, बरोबर जा म्हटलं. आणि रोहिणीताईला पण कॉल केला मी. रोहिणीताईसोबत दिवसभरापासून बोलणं झालंच नव्हतं, मी डायरेक्ट लंच ब्रेकलाच बाहेर आलो सो त्यामुळे. आणि मम्मीला पण कॉल केला होता, मम्मीला उचलला होता फोन. मम्मी विचार बोलत होती की जेवलास की नाही म्हटलं, म्हटलं आता जेवण करतो म्हटलं मी. आणि पप्पा जेवणच करत होते. मी थम्सअप पितो आता.
आणि मेन म्हणजे टार्गेट पन्नास लाखाचा टार्गेट आहे. पन्नास लाखामधून फक्त तीस लाख रुपये, तीस लाखच झालं आहे माझं, वीस लाख म्हणजे पेंडिंग आहे. आता बघू वीस लाख व्हायला पाहिजे, प्रयत्न तर चालूच आहे, टार्गेट अचीव करायचं आहे, बघू. आता काही नाही काही, मी जातो आता अंदर, थम्सअप पितो, तुम्हाला आता भेटतो मी डायरेक्ट ऑफिस सुटल्यानंतर साडेसात वाजता. आणि बघा ट्रॅफिक आणि पाऊस, पाऊस थोडा थोडा थोडं थोडं चालूच आहे. काल पण होता, पण काल तेवढा नव्हता, आज जास्तच आहे. चला आता काही जातो मी. हे काहीच ऑफिस झालं आहे, साडेसात वाजले आहे. सो आता मी जातो घरी. बेलाई वगैरे सगळे बाहेर गेले आहे. आता रोहिणीताईला मी फोन लावतो, रोहिणीताई अजून मी जातो घरी. सर बोलले की उद्या वर वर्किंग आहे म्हणून. आता मेसेजेस इन ग्रुपमध्ये की वर्किंग आहे की काय, आता माहितीच पडणार आहे. सो मी घरी जातो गाईस. केस बरोबर सेट आहे का गाईस? बरोबर आहे. बेलाई थोडी बाहेर गेली आहे. बेलाई, संदेश मामा, मामी, लेकरं पण गेले आहे मामाचे. आणि स्वयंपाक बनवला आहे मामा मामीनं. तर काय बनवलं आहे बघतो, भूक लागली आहे मला खूप. शांत शांत झालं आहे. उद्या वर्किंग राहू शकते, संडे आहे ना, टार्गेट पण कंप्लीट नाही टीमचं एक तर. बघू आता. आणि ताई मला ताट वाढत आहे, कुठे आहे? तिकडे गेले वाटते. अच्छा, डाळ गरम करते ताई. हे काय आता जेवण करतो मी. डाळ आहे, आलू वांग्याची भाजी आहे, चपाती आणि भात. खूप दिवसानंतर आलू वांग्याची भाजी, एक नंबर. मामी एक नंबर बनवला आहे तुम्ही. <laughs> मामीला सांगावं लागेल आल्यानंतर की एक नंबर बनवला आहे म्हणजे भाजी.